श्रोते हो नमस्कार. नुकतंच आम्ही अब्दुल लाट या हातकणंगले तालुक्यातल्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या गावात गेलो होतो, सेवांकुर साखर शाळेत. साखर शाळा म्हणजे काय हो? गोड वाटावी अशीच ही शाळा आहे. ऊसतोड कामगारांच्या मुलांसाठी तात्पुरत्या कालावधीसाठी सुरू केलेली ही शाळा म्हणजे शाळा सतत चालूच असते, फक्त ऊसतोड कामगारांची मुलं बदलत राहतात. विद्यार्थी असे बदलले तरी मुलांनी शाळेत यावं म्हणून जीवाची घालमेल आणि प्रयत्नांची पराकाष्ठा करणारे श्री विनायक माळी सर आणि त्यांचा पूर्ण स्टाफ, पत्नी सारशाही सोबत आहेच. अश्विनी स्मृती प्रतिष्ठानच्या माध्यमातून दोन हजार बावीस सालचा अश्विनी स्मृती संजीवन हा समाजसेवेसाठीचा पुरस्कार आपण श्री विनायक माळी सरांना दिला होता. त्यांच्या कार्याबद्दल, या साखर शाळेबद्दल मनात खूप उत्सुकता होती. म्हणूनच तिथं जाऊन तीन दिवस सरांच्याच घरी राहून ऊसतोड कामगारांच्या या मुलांसाठी व्यक्तिमत्व विकास शिबिर घेतलं. त्याचा आढावा यावेळच्या आपल्या आनंद तरंगच्या व्हिडिओतून तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न आहे.
हे बघा, हे एका बाजूचं सोडवलं आपण हे. आता दुसऱ्या बाजूचं पण तसंच सोडवायचं, सोडवून घ्यायचे हे चारी पेपर हे.
एक घडी अशी आतमध्ये. हा, आता एक घडी इकडनं बाहेर.
माझं पहिलं कट करू.
आता परत आपण आतमध्ये
तुला कट करायला एकच तुला कट करून देतो.
कागद नाजूक असतो की नाही, त्यामुळे सावकाश हळूवार कापायचं.
उचला उचला केळ उचला. ए कसं होतं? कसं होतं?
होय.
हो ना? एक दोन तीन. फाडायची आहे बरं का. एक दोन तीन.
शर्ट नाही फाडायचा.
जय श्रीराम. लय भारी, लय भारी, लय भारी, लय भारी.
उदर भरणा आहे, चित्त होण्या विशाल. जय जय रघुवीर समर्थ. आक्रमण. आता जेवणावर तुटून पडायचं आहे.
चपाती आणि भाजी खावा. चपाती भाजी आणि खाजा खायचा पहिला. चला व्यवस्थित खावा.
वैष्णवी ताई कुठे आहे?
वैष्णवी ताई. रुद्र.
आणि ह्याचाच पुरुष करायचं तर त्याला फक्त अशी तिच्या शेजारी येऊन उभी राहा.
सगळ्यांचं येत आहे का?
काढणार.
चित्र येतात आहे. व्हिडिओ काढते, व्हिडिओ.
ए ए त्यांच्या पुढे नाही धरायचं, सगळ्यांचं येणार आहे चित्र. सगळ्यांची चित्र येणार आहेत. ए जर थांबा, सगळ्यांची नाही येणार आहे.
नंतर इथं जर दुसरा परत हे केला तिथं फोल्ड करायचा असा, म्हणजे ही पाकिटाची पुढची बाजू झाली अशी. हम्म? आणि मग खाली जी छोटी रेग मारून घेतली तिथेही फोल्ड मारायचा असा. मग नंतर परत इथे या साईडला असा रेग मारून घ्यायचा,
डोळे उघडे ठेवून बघायचं आणि ताई एकदाच दाखवणार आहे.
दोन्हीकडे मारून घ्यायचं असं. आणि मग इथं खालची बाजू इथं तिरका कट करायचा इथे असं खालच्या साईडला. आणि इथं जो वरचा पण फोल्ड आहे आपला इथे असा इकडं करायचा.
म्हणजे आतल्या आत दुमडलेलं असं.
हां, आणि हे जे आहे हे जी रेग मारली आहे हे असं दुमडून घ्यायचं, म्हणजे हे तिन्हीकडनं असं दुमडून घ्यायचं असं.
हा, काय कसलं काम करायला येतात? हा, मग तुम्हाला माहिती आहे का हो, त्या ऊसापासून काय काय बनतं हो आयटम? साखर, हा, अजून हा, आणि काय बनतं? रस बनतोय ना? हा, मग आज आपण शिबिरामध्ये खास तुमच्यासाठी काय आणलंय माहितीये काय? ऊसाचा रस आणलाय. काय आणलाय? आणि बघा हा अख्खा ऊसाचा रस. ताईंनी काय सांगितलं मी त्यांना एक पोरांना, हा? मग त्यांना काय म्हटलं मी, ते काय कशात आणायचं? ताई म्हणाले कशात आणायचं? मी म्हटलं किटलीत ना. आणि म्हटलं आमच्या पोरांना असं एवढं भरून आणा म्हटलं. सगळे पिणार. आता पहिल्यांदा एक एकच ग्लास पहिल्यांदा मिळणार. हा, मग एक सगळ्यांचं पूर्ण झालं मग आपण सगळ्या शिक्षकांना देणार. मग शिक्षकांचं पूर्ण झालं की उरलेलं तुम्हाला नवं, परत दुसरा राऊंड अर्धा अर्धा ग्लास. शेतात गवत बांधलं, वाढलं गवत गाईनं खाल्लं, गाईच्या दुधानं लोटक भरलं, भरलं लोटक तापायला ठेवलं, तापायला ठेवलं, तापायला ठेवलं, तापायला ठेवलं र.
आमच्या शेतात गवत वाढलं, वाढलं गवत गाईनं खाल्लं, गाईच्या दुधानं लोटक भरलं, भरलं लोटक तापायला ठेवलं, तापलेल्या दुधाला विरजन लावलं, विरजन लावलं, विरजन लावलं, विरजन लावलं र. अग्नीच्या शक्ती अग्नीच्या साक्षीने अशी शपथ घेतो की आम्ही खोटे बोलणार नाही, चोरी करणार नाही, आम्ही वडीलधाऱ्या माणसांचा मान ठेवू, आम्ही नियमित शाळेत जाऊ, आम्ही आमच्या देशाला पुढे नेण्यासाठी प्रयत्न करू. भारत
माझा देश आहे.
माझा देश.
वीसशे तीस मध्ये महासत्ता बनेल यासाठी आम्ही सर्व आमच्या पद्धतीने
असं नाही बोलायचं.
प्रयत्न करू. आम्ही वडीलधाऱ्यांचा मान ठेवू.
मज्जाने कशाला ते रागवतील सर.
आम्ही शाळेला नियमित जाऊ व.
खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे, जगाला प्रेम अर्पावे.
हे अभिनंतर शशिवाचे त्रिशूळ आणि त्या भैरवाचे अग्निकंठ विष पिऊन मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून चंडीची ती त्यास मराठे दुर्गेचे ते हास्य मराठे इसे लाडवा जाऊन खोरे फाडून पल्ल्याड जाती मराठे रक्त अस्त्र राजाचे वार घाव दणक्यांचे, ढाल घेईची खण खण खण, मनी स्वराज्य धन धन धन. शिवरायांची अन मराठे, जिजामातेचा मान मराठे, कोणत जाती शत्रू सारा भगवाच्या दणात रोवे मराठे. आले मराठे, आले मराठे, आदिनांत अशा शिवाचे.
तवा मले कट्यामध्ये दिसती माझी माय, दिसती माझी माय. हंबरून वसराले दारू पिऊन माईला मारे भवा माझा बाप. खरे खरे बापे लागे त्याला बाप. कसा याच्या कसा याच्या कसा याच्या लावतीला बांधले कशी गाय. तवा मले गाईमधी दिसते माझी माय, दिसते माझी माय. हंबरून वास.
हा बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. हो, आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके. निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज.
रानामध्ये जाऊ चला, रानामध्ये जाऊ चला, भरभर डिंक काढू चला, भरभर डिंक काढू चला, डिंक विकण्या जाऊ चला, डिंक विकण्या जाऊ चला, पोटाला पैसा कमवू चला, पोटाला पैसा कमवू चला, खेळायला जाऊया चला चला, खेळायला जाऊया चला. गंमत भारी वाटे मला, गंमत भारी वाटे मला. दोघी.